हे आपण दोन कापड घेतलेले आहेत, रेड कलरचं एक आणि गोल्डन कलरचं एक, जेणेकरून की बाबा आपण पायपिंग शिकणार आहोत आज. मी पायपिंग मुद्दाम कॉन्ट्रास्ट मध्ये शिकवतीये. रेड कलरचं मी कापड याच्यामुळे घेतलंय की सरळ कपड्याला तुम्ही ट्राय करताना कधीही सरळ कपड्याला पायपिंग ट्राय करायची. त्याच्या शिकणाऱ्यांसाठी हे खूप महत्वाचं आहे की तुम्ही जर सरळ कपड्याला पायपिंग केली तुम्हाला लक्षात येतं आपण कुठं चुकतो. आता हा सरळ कपडा काढलाय, या कपड्याला आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे, तर ती कशी घ्यायची? आम्ही कापड आणलंय फक्त पायपिंग साठी आहे. आता हे बघा कापड आहे, तर हे कापड आपल्याला क्रॉस मध्ये यूज करायचंय. ते कसं? आता हे जे आहे ते असं सरळ आहे कापड, हे बघा हे ताणतंय का? बिलकुल नाही. आता हे आहे हेही सरळ आहे कारण हे पी ताणत नाही. आता हाफ क्रॉस हा थोडासा ताणला जातो, हाफ क्रॉस कापड परत सोडला तर जागेवर येतो. तसेच फुल क्रॉस हा भरपूर ताणला जातो, सोडला तर जागेवर येतो. जर आपण हाफ क्रॉस मध्ये पायपिंग केली तर पायपिंग पलटी मारते, त्याच्यामुळे आपल्याला फुल क्रॉस मध्ये पायपिंग करायची आहे. मी ते कशी तीही दाखवते. हे बघा, आता मी एक तीन सेंटीमीटर, तीन ते साडेतीन सेंटीमीटरच्या पट्ट्या काढून घेतेय. तीन ते साडेतीन सेंटीमीटरच्या मी पट्ट्या काढून घेतेय. त्या कशा तेही दाखवते तुम्हाला. हे बघू शकता तुम्ही, मी साडेतीन सेंटीमीटरच्या पट्ट्या काढून घेतेय. ह्या थोडी मोठी झाली त्यामुळे मी टेपने मार्किंग करून घेतेय. जर कापड फसकणार असेल तर साडेतीन सेंटीमीटर आणि कापड जर चांगलं असेल तर तीन सेंटीमीटरचीच पट्टी काढायची तुम्हाला. आता हे माझं कापड थोडंसं पायपिंगला त्रास देतं, त्याच्यामुळे मी साडेतीन सेंटीमीटरची पट्टी काढते. अशा प्रकारे दोन पट्टी म्हणजे आपल्याला जेवढ्या लागतील तेवढ्या पट्ट्या काढून घ्यायच्या. हे बघू शकता तुम्ही. तर याच्यामध्ये काय करायचंय तेही दाखवते. ह्या मी पट्ट्या काढून घेतल्यात, ही सरळ पट्टी काढून घेतलीये. ह्याला मी पायपिंग कशी करायची ते तुम्हाला दाखवते. जे शिकणारे असतील, नवीन शिकणारे, त्यांच्यासाठी स्ट्रिक्ट खूप महत्वाचे, जेणेकरून तुम्ही सरळ पट्ट्या काढून घेता. आता ही सरळ पट्टी मी घेतलेली आहे अपोजिट कलरची आणि हा क्रॉस पट्ट्या आहेत त्या वेगळ्या कलरच्या, कारण जेणेकरून तुम्हाला पायपिंग कशी येते ती दाखवणार आहे त्यासाठी.
आता मी रेड कलरचा दोरा घेते, हा दोरा घेते, जेणेकरून तुम्हाला पायपिंगला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही किंवा प्रॉब्लेम म्हणजे कशी टिप मारायची, कुठे मारायची आणि किती अंतरावर मारायची हेही दाखवते. जर तुम्ही हे दोन तीन स्ट्रीप जर फॉलो केल्या तर तुम्हाला पायपिंगला कुठेही प्रॉब्लेम येणार नाही. आता मी दोरा लावून घेतली मशीनला. हे मी खूप दिवसापासून ट्राय करते दाखवायच्या, बऱ्याच जणांच्या मला कमेंटही येतात की ताई पायपिंग कशी करायची ती परत रिपीट करा. आता मी हे साध्या कपड्यावर करते कारण तुम्हाला कळण्यासाठी खूप महत्वाचा आहे हा पॉइंट. आता आपल्याला क्रॉस पट्ट्या कशा जोडायच्या ते बघणार आहोत आपण. हे जे आहे आपल्या ह्या साईडला एका क्रॉस आहे, त्याच्या विरुद्ध बाजूला अपोजिटला दुसरा क्रॉस कापड ठेवायचा. हा पहिला ह्या साईडला आहे तर दुसरा ह्या साईडला ठेवला मी. ठेवल्यानंतर हा पॉइंट आणि हा पॉइंट जोडून घ्यायचा आहे. तुम्हाला दाखवल्याप्रमाणे मी मुद्दाम रेड कलरचा दोरा लावला तुम्हाला दिसण्यासाठी. हे बघा तुम्हाला दिसतोय. मी दुसरी पट्टी ही जोडून घेते. अशा प्रकारे आता हा तर सरळच क्रॉस लावा टाकायचा आपल्याला. हे बघा तुम्ही, आपण या साईडला ठेवलेला आहे. हा पॉइंट आणि हा पॉइंट जोडते मी, कारण तो समोरासमोर येत नाही तर अपोजिटला येतो, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होत नाही. बघू शकता एकदम सुंदर अशी पट्टी जोडून घेतलेली आहे, जेणेकरून तसं जोडलं तुमचा हा क्रॉस जो आहे तो कापड तसाच राहतो, स्ट्रेचेबल राहतो. अशा प्रकारे मी पट्ट्या जोडून घेतल्या आहेत. ही सरळ पट्टी आहे, ह्या सरळ पट्टीला मी पायपिंग करणार आहे, ती कशी तीही दाखवते. आता बघू शकता तुम्ही सरळ पट्टीला मी पायपिंग करते. एक सेंटीमीटर किंवा अर्धा सेंटीमीटर वर मी टिप मारणार आहे. तुम्हाला जर कापड कमी असेल तर तुम्ही अर्धा सेंटीमीटर वर टिप मारली तरीही चालते, किंवा कापड जास्त असेल तर एक सेंटीमीटर वर टिप मारली तरीही चालते. तुमच्या आवडीप्रमाणे एक सेंटीमीटर घेतलं तर टोटली टिप मधलं अंतर एकच सेंटीमीटर हवंय, अर्धा घेतलं तर टोटली टिप मधलं अंतर अर्धा सेंटीमीटर हवंय. अशा प्रकारे तुम्ही क्रॉस पट्टी जेव्हा तुम्ही सरळ कापडाला जोडता त्यावेळेस बिलकुलही ओढायची नाही, जेणेकरून खालचीही कापड ओढायचं नाही आणि वरचंही जोडायचं नाही. ज्या वेळेस हे बघा आता मी अशा प्रकारे पट्टी जोडून घेतलेली आहे.
तर ही पट्टी अशी तुम्हाला दिसते जोडल्यानंतर, ह्या साईडने तुम्हाला दोरा रेडवर दिसणार नाहीये. अशा प्रकारे मी पूर्ण पट्टी जोडून घेतलेली आहे, हे बघू शकता. आता हे जे गोल्डन कापड आहे, ह्या गोल्डन कापडाची मी पायपिंग करणार आहे. हे बघा, ताण देऊन पूर्ण ह्या टिपापर्यंत फोल्ड करायचे कापड, जे आपण टिप मारलेले आहे त्या टिपापर्यंत फोल्ड करायचे, पण आतमध्ये टोटली प्लेन राहिलं पाहिजे कापड. आतमधल्या बाजूला जर तुमची वाकडी पट्टी आली असेल थोडेफार, तर आतमधल्या बाजूला टाकून द्यायचं टिपाच्या आतमधल्या मध्ये कुठलाही गॅप नकोय. जर तुम्ही मध्ये गॅप टाकला तर प्रॉब्लेम असा येतो की ते फुगल्यासारखं दिसतं, ते फुगलं नाही पाहिजे बिलकुल. तुम्हाला दाखवते मी कशा प्रकारे. हे बघा, अशा प्लेन पद्धतीने आली पाहिजे. तर मी अशा प्रकारे टिप मारून घेतेय, तुम्हाला दाखवतेय. अशी टिप मारून घेतलेली बघू शकता तुम्ही. आता हे तुम्ही म्हणाल टिपापर्यंतच कापड पलटी करायला सांगितले, पण थोडंफार क्रॉस मध्ये कापड ताणलं गेलं तर ते टिपाच्या बाहेर जातं. फक्त बाहेरच्या साईडने तुम्हाला एकसारखी पट्टी दिसली पाहिजे अशा प्रकारे. आतमध्ये ब-, बाकीची उरलेली आतमध्ये फोल्ड करून टाकायची. आता हे बघा, ही जी मी टिप मारलेली आहे, हे मी कापड ह्या टिप जे पहिली टिप मारलेली आहे त्या टिपाच्या बाहेर येणारं कापड टोटली कट करतीये, त्या टिपापर्यंतच ठेवतीये. बऱ्याच जणांना पायपिंगला प्रॉब्लेम येतो, पण ही जर स्ट्रीप तुम्ही वापरली तर बिलकुलही पायपिंगला प्रॉब्लेम येणार नाही. शिवाय तुमची पायपिंग गळ्याला पलटीही होणार नाही. होता होईल तेवढ्या ह्या स्ट्रिप वापरायच्या. जर तुम्ही शेवटपर्यंत जर व्हिडिओ बघितला तर तुम्हाला सगळे टोटल स्ट्रिप लक्षात येतील. आता हे बघा, तर मी करतीये पायपिंग. तुम्हाला किती जाड हवी आहे जेणेकरून मीडियम ठेवायची, खूप बारीक ही पायपिंग केली तर आतमध्ये कापड खूप पलटी होतं. अशा प्रकारे हे बघा, हे जे तुमचं कापड आहे इथे दोन्ही कापडाच्या मध्ये एक खाच तयार होते. ह्या खाचेतच तुम्हाला टिप मारायची आहे. पण आता ही जी मी टिप मारून घेतली आहे याच्या आतमध्ये जे कापड आहे ते असं पूर्णपणे पलटी करून घ्यायचंय अशा प्रकारे. हे बघा, दिसते का खाच तुम्हाला? हे खाचेमध्येच तुम्हाला टिप मारायची आहे एक सारखी पूर्ण. तुम्ही आता हे मी कापड जे तुम्हाला दाखवले, आता खाचेत टिप मारतीये मी. थोडंफार आपल्या पायपिंगच्या अपोजिट दुसऱ्या कपड्यावर, ज्या साईडला आपण पायपिंग लावतोय त्या कपड्यावर थोडीशी टिप आली तरीही चालते, खाचेच्या बाहेर आली तरी, पण जेणेकरून पायपिंग जी जोडतोय त्या पायपिंगच्या कपड्यावर बिलकुलही टिप येता कामा नये. अशा प्रकारे तुम्हाला पायपिंग करायची आहे.
हे बघा, मी एक सारखी पायपिंगची आधी कव्हर करून घेतेय आणि मी खाचेमध्ये टिप मारतीये. होईल तेवढा प्रयत्न खाचेमध्ये टिप मारायचा करायचा आहे, कारण बाहेर आली तरीही ती खराब दिसते टिप. आता एखाद्याला पायपिंग येतच नसते, त्यांच्यासाठी एक थोडंसं कसं असतं, हे स्ट्रगल असतं. पायपिंग आली तर सगळ्या गोष्टी येतात, छोट्या मोठ्या डिझाईन्सला प्रॉब्लेम येत नाहीत. कारण क्रॉस कापड सरळ कापडाला जोडायचं कसं हे सुरुवात आहे पायपिंगची. हे बघू शकता तुम्ही, एवढी एक सारखी सुंदर पायपिंग येते. तुम्ही हे पूर्णपणे आधी कव्हर करायचंय आणि टिप मारायची आहे. तर मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही टिप मारा, ही स्ट्रिक्ट वापरा, आवर्जून तुमची पायपिंग चुकणार नाही. आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. आणि ज्या मी स्ट्रिक्ट देते ती मी स्वतः यूज करते, त्या स्ट्रिक्ट समोरच्याला सांगते, त्याच्यामुळे तुमचा कुठलाही प्रकारचं पायपिंग चुकणार नाही. हे बघा तुम्ही, एक सारखी पूर्ण पायपिंग आलेली आहे. मी मुद्दाम अपोजिट कापड घेतलेला आहे, हे बघू शकता. अशा प्रकारे तुम्ही स्ट्रिक्ट वापरा आणि पायपिंग करा, जेणेकरून तुम्ही जर शिकणार शिकत असाल तर बऱ्यापैकी तुम्ही सरळ कपड्यावर क्रॉस कापड जोडून अशीच पायपिंग करा, तर म्हणजे तुमचा हात बसेल आणि गोल गळ्याला टिप मारायला तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. हे बघू शकता किती सुंदर अशी पायपिंग दिसतीये. हे बघा, सुंदर अशी पायपिंग. असे तुम्ही कुठल्याही डिझाईनला किंवा पायपिंग आतल्या बाजूने अशी दिसतीये, वरच्या बाजूने अशी दिसतीये, कुठल्याही गळ्याला किंवा एखादे डिझाईन्स असतील, गळे वेगळा अपोजिट आपल्याला गळ्यांचे प्रकार वापरायचे असतात, त्यांनाही तुम्ही यूज करू शकता. जर तुम्ही व्ही गळा केला तर व्ही गळ्याला अशा प्रकारे तुम्हाला पायपिंग केली तर खूप सुरेख दिसते, हे बघू शकता.